भगवान महादेवांचा एक भक्त होता. तो अतिशय मनपूर्वक महादेवांची भक्ती करत असे. हा भक्त मायावी होता. तो फक्त भगवान महादेवांचीच पूजा करत असे, परंतु पार्वती देवींची तो पूजा करत नसे. या गोष्टीचे भगवान महादेवांना वाईट वाटत असे. त्या भक्ताचे म्हणणे होते की मी फक्त भगवान महादेवांचीच पूजा करणार, परंतु माता पार्वतीची पूजा करणार नाही. या गोष्टीमुळे महादेव नाराज झाले होते. त्यांना आपल्या पत्नीची तेवढीच भक्ती पूजा करावी असे त्यांना वाटत होते. एक दिवस हा भक्त भगवान महादेवांजवळ आला आणि त्याने महादेवांची पूर्ण प्रदक्षिणा घातली, देवाला वंदन केले. तेव्हा महादेव म्हणाले, तू पार्वतीला देखील प्रदक्षिणा घाल आणि तिला नमस्कार कर. तेव्हा तो भक्त म्हणाला, नाही प्रभू, मी फक्त आपली सेवा करणार आहे. असे म्हणून तो निघून गेला. त्यामुळे भगवान शंकर नाराज झाले आणि देवी पार्वतीला देखील याचे वाईट वाटले. या भक्ताला धडा शिकवायचे असे शिवपार्वतीने ठरवले. दुसऱ्या दिवशी हा भक्त पुन्हा भगवान महादेवांजवळ आला. तेव्हा शिवपार्वती जवळजवळ बसले. तेव्हा या भक्ताला पूर्ण प्रदक्षिणा म्हणजेच शिवपार्वतीला प्रदक्षिणा करावी लागणार होती. परंतु या भक्ताने शिवपार्वतीला वेगळे केले आणि फक्त शिवाला प्रदक्षिणा केली आणि तो निघून गेला. त्यानंतर तो तिसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा दर्शनाला आला. तेव्हा शिवपार्वती अगदी जवळ बसले. त्यांना वेगळे करणे शक्य नव्हते. तेव्हा या मायावी भक्ताने अगदी छोट्या मुंगीचे रूप घेतले आणि त्या दोघांमधून फक्त भगवान महादेवांना प्रदक्षिणा घातली आणि तो निघून गेला. आता या भक्ताला कसे समजावे असे शिवपार्वतीला वाटत होते. नंतर चौथ्या दिवशी हा भक्त भगवान महादेवांचे दर्शन घेण्यासाठी आला. तेव्हा शिवपार्वती एक आहेत असे त्याला वाटले, कारण भगवान महादेवांनी अर्धनारी नटेश्वर रूप घेतले. तेव्हा तो भक्त म्हणाला, हे प्रभू, तुम्ही कोणतं रूप घेतलं आहे? तेव्हा महादेव म्हणाले, अरे तू आम्हा दोघांना वेगळं समजत होता, परंतु आम्ही वेगळे नाही. शिवपार्वती एकच आहे. जसे राधा कृष्ण हे वेगळे नाही, तसेच राम आणि सीता हे देखील एकच आहे, एकच तत्व आहे. तो भक्त देखील खूप जिद्दी होता.
हा भक्त महादेवांजवळ आला आणि त्याने फक्त अर्धीच प्रदक्षिणा घातली आणि महादेवांना नमन करून तो निघून गेला. तेव्हापासून महादेवांना अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते, अशी ही आख्यायिका सांगितली जाते. अजून एक कारण म्हणजे भगवान महादेवांच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. तो अभिषेक जेथून बाहेर पडतो त्याला निर्मली जलाधारी असे म्हटले जाते. नारद पुराणामध्ये याविषयी माहिती सांगितली आहे. या निर्मली जलाधारीमध्ये शक्ती आणि ऊर्जा असते. ही ऊर्जा शिव आणि शक्तीचे प्रतीक आहे. जर आपण shivlingला पूर्ण प्रदक्षिणा मारली तर ही शक्ती आपल्याला ओलांडावी लागते. म्हणून शिवपिंडाची प्रदक्षिणा ही त्या जलधारीपर्यंतच केली जाते, म्हणजेच अर्धीच केली जाते. अजून एक कारण सांगितले जाते, ते म्हणजे या जलाधारीजवळ भूतगण आणि पिशाचगण असतात. ते देखील भगवान महादेवांची भक्ती करण्यासाठी तिथे बसलेले असतात. आपण महादेवांची प्रदक्षिणा करताना आपला त्यांच्याशी संपर्क येऊ नये म्हणून महादेवांची अर्धीच प्रदक्षिणा केली जाते. हर हर महादेव.